चला तर मंडळी, अजून एक मिनी ट्रॅव्हल ब्लॉग मी बनवत आहे, पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. यूट्यूब लिंक मी बायोमध्ये ॲड केलेली आहे. चला तर पटकन जाऊन पटकन सबस्क्राईब बटनवर क्लिक करा.
हाय, हॅलो, नमस्कार. हा माझा मिनी ब्लॉग. तर आम्ही सर्वजण केदारनाथच्या ट्रिपसाठी चाललेलो आहोत. फर्स्ट ऑफ ऑल आम्ही पुणे विमानतळावर गेलो. ट्रिप म्हटलं की सगळ्याच्या चेहऱ्यावर अगदी एक वेगळा उत्साह असतो आणि डेस्टिनेशनला पोहोचण्याची आतुरता असते. केदारनाथ बाबाचं दर्शन करण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. बघा, ही आमची सोना. She is totally ready to go and fly. आम्ही सर्वजण पुण्यातून विमान प्रवास केला आणि दिल्लीला पोहोचलो. विमान प्रवास करण्यासाठी माझे आईवडील खूप एक्सायटेड होते. They also enjoyed a lot. बाहेर पाऊस येत होता, खूप खूप कूल क्लायमेट होतं आणि आम्हाला खूप छान वाटत होतं. पुणे टू दिल्ली 2 तासाचा प्रवास.
During evacuation, for your own safety and for the safety of others, you are required to leave your hand baggage in the aircraft.
बघा, ही air hostess खूप छान information देते होती.
For more details, please refer to the safety instruction card kept in the seat pocket in front of you.
They are doing their job.
Thank you.
विमानातून बाहेरचा व्ह्यू खूप छान दिसत होता. अर्ली मॉर्निंगचा वेळ होता, त्याच्यामुळे सनराईज खूप छान दिसला आम्हाला. सनराईज व्ह्यू खूप छान दिसत होता. See, clouds are moving. अगदी छान, अगदी मन मोहून टाकणारा व्ह्यू विमानातून दिसत होता. असं वाटत होतं की हा प्रवास खूप लांबपर्यंतचा असायला पाहिजे, पण फक्त 2 तासाची जर्नी होती. जर तुम्हाला फ्लाईटने प्रवास करायचा असेल तर विमानतळावर एक 2 तास अगोदर तुम्ही पोहोचणं गरजेचं आहे. तिथे जाऊन तुमच्या बॅग चेक इन होतात आणि तुमचं जे लोकेशन आहे, फ्लाईट लोकेशन, ते पण सडनली चेंज होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे be careful and reach before 2 hours. So आम्ही व्यवस्थित चेक इन केलं आणि दिल्लीकडे रवाना झालो. तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर असा व्ह्यू. अगदी मनातले सगळे विचार बाजूला ठेवून हा जो काही नजारा दिसतोय तो अनुभवासा वाटतो आणि माइंडसेट एकदम रिलॅक्स होऊन जातं. लहानपणी माझं स्वप्न होतं की मला विमानात बसायचं आहे आणि ते कधी पूर्ण झालं हे समजलंच नाही, पण मी खूप एन्जॉय केली ही जर्नी. खूप छान वाटत होतं. पॅरेंट्ससोबत प्रवास करत होते.
त्यांनाही खूप छान वाटत होतं. आणि आम्हाला आता केदारनाथ बाबाच्या दर्शनाची ओढ लागलेली होती. बघा, they are clicking photos. Early morning 5:30ची आमची फ्लाईट होती आणि 6, 6:30च्या दरम्यान सनराईज झालेला आपल्याला पूर्णपणे दिसतोय. तुम्ही बघू शकता, रेड मार्क दिसतोय आपल्याला in between of clouds and sky. See how the view is beautiful. I enjoyed that moment. तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर नजारा दिसतोय. विमानामध्ये फूड आपल्याला अवेलेबल असतं, snacks, tea, coffee, everything is available, but it's very costly, so think about it and purchase accordingly. Wow, अगदी मस्त व्ह्यू दिसत होता. पण आता आमची जर्नी संपत आली होती, हाफ अन आवर लेफ्ट होता. सनराईज अगदी खूप सुंदर दिसत होता. माझे वडील फोटोज अँड व्हिडिओज क्लिक करत होते. त्यांच्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, so they were also enjoying. आपल्या आईवडिलांनी आपल्याला अगदीच कष्टातून आणि मेहनतीतून शिकवलेलं असतं, आपली काळजी घेतलेली असते. त्याचप्रमाणे आपणही त्यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपणही त्यांना कुठेतरी फिरायला घेऊन जायला पाहिजे. मंदिर असेल, समुद्रकिनारा असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण त्यांना फिरायला घेऊन जायलाच पाहिजे. आणि फायनली आम्ही दिल्ली विमानतळावर पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय, अगदी छान व्ह्यू होता दिल्ली विमानतळावर उतरल्यावर. आणि आता आम्ही प्लॅन करत होतो की नेक्स्ट डेस्टिनेशनला कसं पोचायचं. सो पुणे टू दिल्ली हा प्रवास आमचा खूप छान, खूप छान जर्नी झाली होती. आम्ही फायनली तिथून उतरलो आणि एक्झिट केलं. आणि इथून आम्ही एक प्रायव्हेट कार बुक केली होती Delhi to Kedarnath. So we are ready to go to Kedarnath and we clicked few photos and spent some quality time on airport and we moved ahead.